SUNIL RATATE आणि आज आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत करतोय मित्रांनो. अं, मित्रांनो सांगायचं झालं तर मागची एक व्हिडिओ आपली नारळाची आपण टाकलेली, ती एक व्हिडिओ व्हायरल झालेली होती. त्याचबरोबर लिंबाच्या झाडाची कटिंग कशी करावी ह्याची एक व्हिडिओ आपण टाकलेली, ती पण व्हायरल झालेली. तर मित्रांनो आपला आता एक दुसरा एक व्हिडिओ आज आपण करतोय आणि तो व्हिडिओ असा आहे, थोडासा व्हिडिओ म्हणजे आपल्याला नुकसानदायक आहे, म्हणजे जो आपलं झाड आहे नारळाचं, त्या झाडाबद्दल आहे. एक झाड आहे जो आपण आठ सात आठ वर्षापूर्वी लावलेला होता आणि त्या झाडाला आता किडा लागलेला आहे. आणि मित्रांनो जेव्हा आपण एखाद्या झाडाला सात आठ वर्षे पाणी घातल्याच्या नंतर असा किडा लागतो तेव्हा त्या झाडाचं ऐंशी टक्के आयुष्य हे संपलेलं जमा असतं. तर मित्रांनो एक आपण आता प्रयत्न करणार आहोत त्या झाडाला जगवण्याचा आणि तुम्हाला पहिल्यांदा मी झाड दाखवतो कशा पद्धतीने झालेले आहे ते. आता बघा, एक जो झाड जो चांगला चांगल्या जागेमध्ये पौष्टिक जागेमध्ये किंवा चांगल्या जागेमध्ये वाढत असतो तो झाड आणि हा दुसरा झाड जो ज्याला किडा लागतो त्याच्याने झाडाचं आयुष्य संपत येतो. आणि तसेच झाड आपल्या बागेमध्ये दोन आहेत, ते तुम्हाला मी दाखवणार, एक छोटा आहे आणि एक मोठा आहे. बघूया तर मित्रांनो, हा पहा मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता समोर हा हा पहा, हा इथे किडा लागलेले आहेत त्याला आणि हा हा होल पडलाय बघा. आणि आता हा झाड उंच उंच तुम्हाला दाखवतो मी बघा, हे पहा वरपर्यंत, हे पहा याची वाढ आता संपत आलेली आहे बघा. म्हणजे थोडक्यात हा झाड वरती सुकत चाललेला आहे आणि एकदम बारीक होत गेलेला आहे. आता ह्याला जगवायचं आहे आपल्याला, एक आपण बघा प्रयत्न करणार आहोत जगवण्याचा. तर ह्याची प्रक्रिया तुम्हाला मी सांगतो काय करणार आपण ते. आता ही जी जागा आहे तुम्ही बघता, ही ही पूर्ण आपण साफ केलेली आहे आणि हे पूर्ण आतून जेवढे निघेल तेवढे बाहेर काढणार आणि त्याच्यामध्ये जर तो किडा मिळाला आपल्याला तर त्याला पण आपण बाहेर काढून मांडणार आहोत. पण हे ह्या प्रोसेसला वेळ जाईल, त्यामुळे पूर्ण त्याच्यामध्ये तुम्हाला काही दाखवता येणार नाही, कारण व्हिडिओ बनवणार पण मीच आहे आणि काम करणार पण मीच आहे. तर मित्रांनो ह्याची प्रोसेस काय तुम्हाला सांगतो मी. ह्याला पहिल्यांदा पूर्ण साफ करून घ्यावा लागतो आणि त्याच्यानंतर आपल्याकडे पेट्रोल असतो, पेट्रोलचा पेट्रोल एका एक दोन तीन कपडे त्या पेट्रोलमध्ये बुडवायचे आणि त्याला राऊंड करून ह्या होलमध्ये भरून ठेवायचं. त्याच्याने काय होतं, तो किडा जो असतो आतमधला तो मरतो आणि तो एकदा मेला की पुन्हा व्यवस्थित साफ करून त्याच्यामध्ये पुन्हा पेट्रोलचे पेट्रोलने भिजवून गोळे आतमध्ये भरून ठेवायचे आणि बाहेरून ह्याला पूर्ण पॅक करायचे चिनी मातीने किंवा मातीचा लेप द्यायचा ह्याला बाहेरून इकडून.
त्याच्यानंतर हा झाड व्यवस्थित पुढे वाढतो. तर आपण ती प्रोसेस करणार आहोत मित्रांनो. तर ही एक प्रोसेस आहे, ही तुम्हाला मी प्रोसेस सांगितलेली आहे, कारण व्हिडिओमध्ये ते दाखवता येणार नाही, कारण आता मला तिथे अर्धा तास जाणार आहे ते करण्यासाठी. तसंच दुसरा झाड आपल्या बागेमध्ये मग दाखवतो मी. तर मित्रांनो, तसंच झाड आपल्या बागेमध्ये दुसरा पण आहे जो छोटा आहे. हे पहा, हा एक तुम्हाला झाड मी दाखवला, हा मोठा झाड आहे, बरोबर. आणि त्याचबरोबर छोटा झाड इकडे आहे बघा. आता हा झाड जो तुम्ही बघताय ना, हे बघा, हे पहा, हा याचा बुंदा आहे, ह्याचा इथून कोंब पूर्ण बाद झालेला आहे. हे बघा, म्हणजे थोडक्यात कोंब आता हा येणार नाही. आता एक आहे ह्याच्यावरती, पुढचा येणं मला शक्यता कमी आहे. ह्याला काय प्रोसेस आपण मोठी करू शकत नाही, पण हा शंभर टक्के आता झाड गेल्यामध्ये जमा आहे. फक्त हा एक झाप वरती आलेला आहे त्याचा. तरी पण आपण बघणार आहोत ह्याच्या इथे खाली किडा वगैरे आहे का. तर मित्रांनो, अशा पद्धतीने जी झाडं असतात, जे आपण पाणी घातल्याच्या नंतर जेव्हा असा त्यांना रोग लागतो तेव्हा खूप त्रास होतो, कारण ह्याच्यासाठी आपण पाणी घातलेलं असतं, खत घातलेलं असतो, ह्याच्यासाठी मेहनत घेतलेली असते. आणि जेव्हा अशी फळ येण्याची वेळ येते तेव्हा हा झाड नेमका आपला बाद झालेला असतो. हे भोंगा लागलेला आहे याला, नारळाला.
पेड़ के अंदर एक सीक्रेट। ये देखो कितना पुराना और मजबूत पेड़ है।
तर मित्रांनो, हे पहा, याला हा असा पूर्ण, हे पहा, आतमध्ये पूर्ण पोखरलेलं आहे, पूर्ण किडे लागलेले आहेत. आणि ह्याचा उपाय आपण करणार, पहिल्यांदा हे आपण साफ करून घेणार पूर्ण. आणि साफ केल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये आपण हे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुमच्याकडे जर झाडं असतील आणि जर असा प्रॉब्लेम झाला तर त्याला काय करायचे हे आपण बघणार आहोत. झाला तर झाला. हे पहा, हे आपल्याला आता साफ करायचं आहे. आता हा झाड जगेल की नाही याची गॅरंटी नाही आहे, पण एक प्रयत्न करून बघायला आपल्याला हरकत काय, बरोबर ना. हे पहा, पूर्ण पूर्ण हे झालेलं आहे.
हे पूर्ण भुसा झालेला आहे त्याचा. आणि हा कसं माहिती आहे, जेव्हा हे किडा लागतो ना तेव्हा हा नारळ झाड बघा उंच वाढलेले, आपण पुढे त्याची वाढ कमी होत चाललेली आहे. एक सात आठ वर्षापूर्वी नारळ लावलेला होता आणि त्या नारळाला आता किडा लागलेला आहे. जे किडा लागतो ना, जे आतून पोखरला जातो, तसं झालेलं आहे. मित्रांनो, खूप दुःख होतो जेव्हा एखाद्या झाडाला आपण आठ दहा वर्षे पाणी घालून वाढवतो आणि जेव्हा असा आजार त्या झाडाला होतो तेव्हा आपण केलेले कष्ट वाया जात असतात. तर आपल्या आयुष्यामध्ये पण असे प्रॉब्लेम येत असतात. जसं एखादा माणूस नोकरी करतो, नोकरी करत असताना, चांगलं काम करत असताना अचानक बॉस जेव्हा सांगतो की तू उद्यापासून येऊ नको, तसा हा प्रकार आहे. कारण एवढी वर्ष आपण पाणी घालून आता किडा लागल्यामुळे हा झाड पुढे जगेल की नाही ह्याची गॅरंटी नाही. असा भरपूर क्षेत्रामध्ये होत असतो. एखाद्या इंडस्ट्रीमध्ये तुम्ही काम करत असता तिथेही तुम्हाला असंच होतो. तर मित्रांनो, आपल्याला फोकस काय करायचा आहे, तर आपल्याला आता फोकस ह्या झाडावरचा जो सोल्युशन आहे, म्हणजे ह्याला वाचवण्यासाठी काय करता येईल ते आपल्याला आता करणं गरजेचं आहे. आणि ते सोल्युशन आपण बघणार आहोत काय आहे ते, तुम्हाला मी दाखवेन व्हिडिओमध्ये पुढे. हे पहा, हे भोंगा लागलेला आहे ह्याला नारळाला. तर मित्रांनो, हे पहा, याला हा असा पूर्ण हे पहा आतमध्ये पूर्ण पोखरलेलं आहे, पूर्ण किडे लागलेले आहेत. आणि ह्याचा उपाय आपण करणार, पहिल्यांदा हे आपण साफ करून घेणार पूर्ण. आणि साफ केल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये आपण हे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुमच्याकडे जर झाडं असतील आणि जर असा प्रॉब्लेम झाला तर त्याला काय करायचे हे आपण बघणार आहोत.
झाला तर झाला. हे पहा, हे हे आपल्याला आता साफ करायचं आहे. आता हा झाड जगेल की नाही याची गॅरंटी नाही आहे, पण एक प्रयत्न करून बघायला आपल्याला हरकत काय, बरोबर ना? हे पहा, पूर्ण पूर्ण हे झालेलं आहे. हे पहा, पूर्ण भुसा झालेला आहे त्याचा. आणि हा कसं माहिती आहे, जेव्हा हे किडा लागतो ना तेव्हा हा नारळ झाड बघा उंच वाढलेले आहे, पण पुढे त्याची वाढ कमी होत चाललेली आहे. हे पहा. हा आई काय ग? नमस्कार मित्रांनो, मी sunil Ratate आणि नमस्कार मित्रांनो, मी sunil Ratate. आज आपण एक नवीन व्हिडिओ आणि स्पेशल व्हिडिओ बघणार आहोत. मित्रांनो, तो व्हिडिओ आहे नारळाचा. आपण एक सात आठ वर्षापूर्वी नारळ लावलेला होता आणि त्या नारळाला आता किडा लागलेला आहे. जे किडा लागतो ना, जे आतून पोखरला जातो, तसं झालेलं आहे. मित्रांनो, खूप दुःख होतो जेव्हा एखाद्या झाडाला आपण आठ दहा वर्षे पाणी घालून वाढवतो आणि जेव्हा असा आजार त्या झाडाला होतो तेव्हा आपण केलेले कष्ट एक वाया जात असतात. तर आपल्या आयुष्यामध्ये पण असे प्रॉब्लेम येत असतात. जसं एखादा माणूस नोकरी करतो, नोकरी करत असताना, चांगलं काम करत असताना अचानक बॉस जेव्हा सांगतो की तू उद्यापासून येऊ नको, तसा हा प्रकार आहे. कारण एवढी वर्ष आपण पाणी घालून आता किडा लागल्यामुळे हा झाड पुढे जगेल की नाही ह्याची गॅरंटी नाही आहे.
असा भरपूर क्षेत्रामध्ये होत असतो. एखाद्या इंडस्ट्रीमध्ये तुम्ही काम करत असता तिथेही तुम्हाला असंच होतो. तर मित्रांनो, आपल्याला फोकस काय करायचा आहे, तर आपल्याला आता फोकस ह्या झाडावरचा जो सोल्युशन आहे, म्हणजे ह्याला वाचवण्यासाठी काय करता येईल. तर मित्रांनो, अशा पद्धतीने ह्या असे जे नारळ असतात ज्यांना असा किडा लागतो त्याची ही प्रोसेस आहे, ही तुम्हाला मी प्रोसेस सांगितलेली आहे. आणि मित्रांनो, ही व्हिडिओ जर तुम्हाला आवडली तर हे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि ही व्हिडिओ कशी वाटली ही आणि ही माहिती कशी वाटली ही कमेंट करून नक्की तुम्ही कळवा. भेटू एकदा पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये.